kokan, जिथं सकाळ समुद्राच्या लाटांनी उठवते आणि संध्याकाळ माडाच्या बनात विसावते. आज आपण आलोय अशाच एका खास ठिकाणी. समुद्र किनाऱ्यालगत वसलेला शांत, सुंदर आणि मनाला निवांतपणा देणारा rajam farm stay आणि beachresort. आराम, स्वादिष्ट जेवण आणि कोकणची अस्सल चव. आणि हो, या सुंदर ठिकाणी राहण्यासाठीचा खर्च आणि इतर माहिती व्हिडिओच्या शेवटी नक्की सांगणार आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा.
आज आपण आलोय rajam farm stay आणि beachresort, taramumbari, devgad या ठिकाणी. पण इथला खरा जादुई प्रवास आता सुरू होतो, कारण आज मी तुम्हाला दाखवणार आहे पवनचक्की गार्डन, दोन प्राचीन मंदिरं, देवगडचा मासळी बाजार आणि एक लपलेलं सुंदर असं बीच.
राजम रिसॉर्टमध्ये आल्यानंतर पहिलं आकर्षण म्हणजे हे पवनचक्की गार्डन. देवगडच्या समुद्रालगतच्या टेकडीवर वसलेलं आणि डोक्यावर भल्या मोठ्या पवनचक्क्या. इथलं वातावरण म्हणजे थंडगार हवा, शांतता आणि असामान्य दृश्य. इथं संध्याकाळची गोल्डन लाईट आलेली असते ना, तेव्हा फोटो आणि रील्स अगदी दमदार येतात. आणि हो, जर तुम्ही फोटो लवर्स असाल तर ही जागा म्हणजे परफेक्ट फ्रेम्सचं ठिकाण. पवनचक्की गार्डनमध्ये फेरफटका मारून झाल्यानंतर आपण आता रिसॉर्टवर जाऊ.
नाश्त्याला आज घावणे आणि चटणी. घावण्यांचा हलकासा कुरकुरीतपणा आणि चटणीचा थोडासा तिखटपणा, या नाश्त्यामुळं दिवसाची सुरुवात एकदम झकास झाली आहे. आता आधी नाश्ता करून घेतो आणि मग पुढचा कार्यक्रम.
आता आपली खोली बघूया. इथल्या खोल्या अगदी मोठ्या आणि प्रशस्त आहेत. वरती नारळाच्या झाडांचं छत असल्यामुळं इथं अगदीच थंड वाटतं. शिवाय समुद्र किनाऱ्यालगत असल्यामुळं हवा सतत खेळती राहते.
आता आपण जाऊया विठ्ठल रखुमाई मंदिर दर्शनाला. devgad kunkeshwar रस्त्यावर वसलेलं एक शांत, पवित्र आणि निसर्गाच्या कुशीत असलेलं हे सुंदर मंदिर रिसॉर्टपासून अवघ्या 5 मिनिटांच्या अंतरावर आहे. एका मनमोहक खाडीच्या काठावर उभं असलेलं हे स्थान आजही श्रद्धा आणि शांततेचं प्रतीक मानलं जातं. मंदिराच्या आजूबाजूला पसरलेल्या हिरव्यागार नारळाच्या बागा, स्वच्छ परिसर आणि साधी सुंदर जुनी वास्तुकला मनाला एक वेगळीच शांतता देतात. हे मंदिर केवळ स्थानिक भक्तांचंच नव्हे, तर दूरदूरून येणाऱ्या भाविकांचंही एक मोठं श्रद्धास्थान आहे. इथून पंढरपूर विठ्ठलासाठी निघणारी पायी वारी भक्ती, परंपरा आणि श्रद्धेचं सुंदर दर्शन घडवते. मग आम्ही निघालो इथून जवळच असणारं कुणकेश्वरचं मंदिर पाहण्यासाठी. हा रस्ता अत्यंत सुंदर असून समुद्राच्या बाजूने जातो. आम्हाला इथं डॉल्फिनही पाहायला मिळाले. हा रस्ता sindhudurg जिल्ह्याचं अप्रतिम सौंदर्य आपल्याला पदोपदी दाखवत राहतो. kunkeshwar मंदिराचा संपूर्ण परिसर अतिशय भव्य आणि विस्तारलेला आहे. मंदिराला एकूण 6 दरवाजे आहेत.
मुख्य मंदिराच्या गाभाऱ्यात भव्य शिवलिंग असून kunkeshwar मंदिरासोबतच इथं जोगेश्वरी देवी, भैरव, गणेश, नारायण, श्री मंडलिक आणि समाधी अशी इतरही देवदेवतांची मंदिरे आहेत. मुख्य मंदिरासमोरच विशाल दीपस्तंभ आणि नंदीची मूर्ती दिसते, तर सभा मंडपातील भिंतींवर सुंदर कोरीव काम केलेल्या मूर्ती पाहायला मिळतात. मंदिरासमोरच्या चंड आणि मुंड या पाषाणांनाही विशेष महत्त्व आहे. devgadमधील हे प्राचीन मंदिर सुमारे 1100 वर्ष जुनं आहे असं मानलं जातं. यादव काळात उभारलेलं हे मंदिर मुघल काळात मुघलांकडून उद्ध्वस्त करण्याच्या प्रयत्नानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी पुन्हा बांधून काढलं. द्रविड शैलीतील ग्रेनाइट खडकावर उभारलेलं हे मंदिर आजही समुद्र किनाऱ्यावर ठामपणे उभं आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी इथं 3 दिवसांची भव्य यात्रा भरते आणि लाखो भाविक श्रद्धेनं कुणकेश्वराच्या दर्शनासाठी इथं येतात.
आता लंच टाइम आहे आणि आज आपण साधं शाकाहारी जेवण मागवलंय. जेवणाला काय काय आहे ते आपण बघूया. चपाती आहे, भात, डाळ, उसळ, भाजी, सोलकढी, गुलाबजाम, काकडी, बीट, लोणचं आणि अळूची वडी. जबरदस्त अळूची वडी. असा एकंदरीत जबरदस्त बेत आहे. साधं शाकाहारी जेवण, अगदी घरगुती चव आहे, सुंदर, अगदी मस्त. घरचं जेवण जेवल्यासारखंच एक फील येतोय. आणि महत्त्वाचं म्हणजे एका बाजूला समुद्राची गाज आहे, माडांची झाडं आहेत आजूबाजूला, पक्ष्यांचा किलबिलाट सुरू आहे आणि आपण इथे जेवतोय. आणखी काय पाहिजे?
जेवणानंतर थोडीशी विश्रांती घेऊन मग आम्ही devgadच्या मासळी बाजारात पोहोचलो.
2000 2000 रुपये बापरे, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 2000 रुपये, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 2800, 2800, 2800 रुपये.
51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 6000. ए शिवाजी, 6000 रुपये, 6000, 6000 रुपये, 6000, 6000 रुपये पापलेट, 6000 रुपये, 6000.
हे पहिले ना आम्ही लहान होतो त्यावेळी खूप असायचे.
तेव्हा हे या समुद्र ना, त्याच्या किनाऱ्यात मासे लागायचे, टाकून द्यायच्या.
राणे मासे.
राणे, दुसरे गाबे असे.
पण
हे सेंटर माल लागायचे जास्त.
कशा?
सेंटर आहे ना, हे आपले मोठे व्यापारी लोक असतात त्यांच्याकडे हे अशी टकली फक्त काढून असे हे करतात.
सेंटरला. हा हा. म्हणजे आता तेवढे नाही दिसत.
कमी. आज मावरा गावला तर उद्या तो मावरा भेटत नाही असा.
का काही वापरतात काय ते?
त्या दिवशी आता हे भरपूर भेटले होते चार दोन दोन चार.
बरोबर. मी असं ऐकलेलं आहे काहीतरी त्या लिपस्टिक तयार करून वापरतात म्हणून.
मग आता माहिती ना, आम्ही हे थोडे घेतात ते आपले आमचे लोक घेतात खायला. ती तारली वगैरे ते तेल काढायला घेतात, तारली वगैरे.
काय करायला?
तारली तेल काढायला.
तेल काढायला. बरं बरं. तर आपण आलोय Rajam farm stay, Taramumbari, Devgad या ठिकाणी. बीचला लागूनच हे farm stay cum beach resort आहे. आणि बीच रिसॉर्टच्या काही अंतर पुढच्या बाजूला एक लपलेलं सुंदर असं बीच आहे, छोटंसं बीच. तर आपल्यासोबत यश आहे, तो आपल्याला ते बीच दाखवायला घेऊन जातोय.
ह्या दोरीक धरून जाऊचा वरती.
दोरीला धरून वर चढायचंय.
हो.
अरे बापरे. ओके, वेगळा थ्रिलिंग एक्सपिरियन्स. आधी तू जाशील.
हा.
इथून या दोरीला धरून वरती जायचंय.
झालं उतरू.
वाह, जबरदस्त, सुंदर, अफलातून. इथं असा फील येतोय जणू ते नाही का पिक्चर मध्ये दाखवत की बोट भरकटली आहे आणि आपण कसे बसे पोहत कुठल्या तरी अनोळख्या आयलंडवर पोहोचलोय, <laughs> तसंच वाटतंय. अगदी छोटस आणि अगदी सुंदर बीच आहे. आता शेवटी एक कप चहा, समुद्राची हवा आणि गरमागरम चहा, यापेक्षा परफेक्ट एंडिंग काही नाही. आजचा दिवस बस खूप छान गेला.
रात्रीच्या अंधारात मग फार्मस्टेचा परिसर पिवळ्या रंगाच्या दिव्यांनी उजळून निघतो. वातावरण अगदी शांत असतं. ऐकू येत असतो तो फक्त रातकिड्यांचा आणि समुद्राच्या गाजेचा आवाज. रात्रीचं जेवण अगदी चविष्ट आणि रुचकर होतं. अगदी लज्जतदार म्हणावं असंच. झणझणीत कोंबडी वडे, चरचरीत सुरमई आणि जोडीला फ्राय केलेली कोलंबी. पोटभर जेवल्यानंतर डोळे मिटून इथल्या झोपाळ्यावरती रेलून समुद्राची गाज ऐकण्यात एक वेगळीच मजा आहे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आता इथलं दरपत्रक तुम्हाला सांगतो. AC रूमसाठी 2 लोकांसाठी 2200 रुपये, 4 लोकांसाठी 3000 रुपये, 6 लोकांसाठी 3800 रुपये. नॉन AC रूमसाठी 2 लोकांसाठी 1800 रुपये, 4 लोकांसाठी 2500 रुपये आणि 6 लोकांसाठी 3200 रुपये. एक्स्ट्रा बेडसाठी AC रूममध्ये बेड लावायचा असेल तर 500 रुपये, नॉन ACसाठी 300 रुपये. चेक इन सकाळी 11 वाजता आणि चेक आउट सकाळी 10 वाजता. इथं काही गोष्टी तुमच्यासाठी मोफतही मिळतात. चहा किंवा कॉफी, 2 मिनरल वॉटरच्या बॉटल्स आणि वायफाय फ्री आहे. चला तर मग निसर्गाच्या सानिध्यात आणि समुद्राच्या किनारी आरामदायक मुक्कामासाठी जरूर भेट द्या Rajam farm stay. लोकेशन डिस्क्रिप्शनमध्ये दिलं आहे.